AMRAVATI शहरातील सुप्रसिद्ध NS teller मागील 55 वर्षांपासून शहरवासियांच्या सेवेत आहेत. सद्यस्थितीत NS collection and टेलरची आठ शाखा शहरात स्थापन करण्यात आल्या आहेत, ज्यामध्ये वलगाव रोड, जमील कॉलनी, ओवेसी हॉस्पिटल जवळ गॅलेक्सी टॉवरमध्ये दुकान नंबर 13 येथे रविवारी न्यू NS collection and टेलरचा शानदार शुभारंभ करण्यात आलाय. न्यू NS collection and tailor या प्रतिष्ठानमध्ये शूटिंग, शर्टिंग विविध व्हेरायटी व आकर्षक रेंजमध्ये उपलब्ध करण्यात आली आहेत. यासोबतच कोट सूट, शेरवानी सुद्धा उपलब्ध करण्यात आले असून या प्रतिष्ठानमध्ये टेलरिंगची सुविधा सुद्धा उपलब्ध करण्यात आली आहे. AMRAVATI विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सौ सुलभाताई खोडके तसेच महाराष्ट्र विधान परिषद सदस्य संजय खोडके सोबतच नईमभाई यांच्या हस्ते फीत कापून शानदार उद्घाटन करण्यात आलंय. यावेळी हाजी मोहम्मद नईम, हाजी मोहम्मद फहीम, हाजी मोहम्मद सलीम, हाजी मोहम्मद नसीम उर्फ राजू पहलवान, हाजी मोहम्मद तस्लीम, मोहम्मद आसिफ, मोहम्मद सत्यम उर्फ मुन्ना आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी NS collection परिवारच्या वतीने आमदार दाम्पत्याचं स्वागत करण्यात आलं. तसेच आमदार महोदयांनी प्रतिष्ठानच्या यशस्वी वाटचालीबद्दल शुभेच्छा प्रदान केल्या. यावेळी मान्यवर, मित्रपरिवार तसेच स्नेहीजन यांची सुद्धा उपस्थिती होती. Bureau report, RCN news.